Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यासाठी 26 जुलै 1978ला घेण्यात आलेल्या विधानसभेतील एकमताचा ठरावाची अंमलबजावणी व्हावी यासाठी झालेल्या राज्यभरातील आंदोलनात शासकीय व जातीयवाद्यांच्या रोषाला जे बळी पडले त्या नामांतर शहीदांना आज बहुजन समाज पार्टीने अभिवादन केलं. 27 जुलै 1978 रोजी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा एकमताने ठराव झाल्यावर जातीयवाद्यांनी मराठवाड्यात दलितांची घरे जाळून त्यांचे मुर्दे पाडले. त्या घटनेचा निषेध 4 ऑगस्ट 1978ला नागपुरात मोर्चा काढून करण्यात आला. त्यावर झालेल्या गोळीबारात नागपुरातील अनेक मृत्युमुखी पडले. त्या सर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ इंदोर येथील 10 नंबर पुलाशेजारी बांधण्यात आलेल्या मराठवाडा नामांतर शहीद स्मारकात बहुजन समाज पार्टीच्या वतीने कहीं हम भूल न जाए या राष्ट्रीय अभियानांतर्गत हा अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या स्मारकात राज्यभरात नामांतर आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या शहीदांची नावे कोरली आहेत, हे विशेष आहे. नामांतर शहीदांना जिल्हाध्यक्ष योगेश लांजेवार यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र प्रदेश बहुजन समाज पार्टीचे मीडिया प्रभारी उत्तम सेवडे, जिल्हा प्रभारी राजकुमार बोरकर, जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद इब्राहिम टेलर, माजी महानगरपालिका पक्षनेते गौतम पाटील, जिल्हा महासचिव चंद्रशेखर कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन केलं. या प्रसंगी प्रामुख्याने सदानंद जमदाडे, अभिलेख वहाने, अमित गजबे, अनिल मेश्राम, बुद्धम राऊत, ॲडव्होकेट रवींद्र रामटेके, रूपराव नारनवरे, अरुण कोपरे, नितीन वंजारी, उमेश मेश्राम, राजेश पाटील, परेश जमगडे, अजय उके, विलास सोमकुवर आदी प्रमुख पदाधिकारी या कार्यक्रमाच्या वेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
एका विद्यापीठाचे नामांतर करण्यासाठी 16 वर्ष लावणाऱ्या व नामविस्तार करणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादी या जातीयवादी पक्षाचा धिक्कार करून फुले शाहू आंबेडकरी समाजाने आपल्या बलिदानाचा बदला घ्यावा, असं बहुजन समाज पार्टी नेत्यांनी याप्रसंगी आवाहन केलं.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.